नमस्कार, Jay Hind News मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज दुपारी 2 वाजेच्या सुमारास अष्टामोडच्या नांदगाव फाट्याजवळ अहमदपूर आगाराची बस पलटी होऊन 4 जण गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. MH 20 BL 1613 क्रमांकाची बस 42 प्रवाशांना घेऊन 361 क्रमांकाच्या महामार्गावरून धावत होती. नांदगाव फाट्याजवळ मोटारसायकल स्वाराने बेजबाबदारपणे मोटारसायकल वळणासाठी घुसवली व त्यांना वाचविण्याच्या प्रयत्नात एसटी बसच्या चालकाने त्या दोघांचा जीव वाचविण्यासाठी एसटीला रॉंग साईड वळवली. मोटारसायकलवरील दोघांचा जीव वाचला, पण बस वळवताना कंट्रोल सुटल्याने बस पलटी झाली व बसमधील 42 प्रवाशांना रामभरोसे ठेवून चालकाने बस पलटी केली व त्यातील 4 जण गंभीर जखमी असल्याचे कळते. या सदर घटनेवरून ड्रायव्हरचा निर्णय योग्य होता का? दोघांना वाचवण्याच्या नादात बसमधील 42 प्रवाशांचा जीव धोक्यात घालणे योग्य होते का, अशी चर्चा होताना दिसून येत आहे. CCTV फुटेजमधील दृश्याने सदर घटना कॅमेऱ्यात कैद झाली असून जागोजागी जिथं वळणं घ्यायची आहेत त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांचा अंदाज लावूनच वळले पाहिजे, परंतु असे होत नसल्याने गेल्या आठवडाभरापासून हा 361 महामार्गावरील तिसरा अपघात आहे. त्यामुळे काळजीपूर्वक वाहनं चालवावीत, त्यामुळे सर्वजण सुखी प्रवास करतील अशी.